नमस्कार, जय शिवराय, जय जिजाऊ. मित्रांनो, 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी आज मी फॉर्म दाखल केलेला आहे. तरी या पत्रकार परिषदेद्वारे मी बीड जिल्ह्यातील जनतेला आवाहन करू इच्छितो की भावांनो, आज सध्या जी बीड जिल्ह्यात परिस्थिती, ह्या देशात परिस्थिती की जे ते फक्त जातीवादाचे ह्याचे रंग देण्याचं काम काही ठराविक पक्ष ठराविक जाती ठरवतात. काही जातीला वाटतंय मराठा समाज त्याचा बांधील आहे, काही जण हिंदू मुस्लिम लावतात, काही ओबीसी मराठा लावतात, पण कुठंतरी हे बंद झालं पाहिजे. ह्याच्यासाठी बीड जिल्ह्यातल्या जनतेला माझं आव्हान आहे की तुम्ही असे लोक निवडून दिले गेले पाहिजेत जे तुमच्या कामाचे आहेत, जे तुमच्या काम झालं पाहिजे. आता आपण बघतो भावांनो, गेले 20-25 भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आपल्या इकडे रेल्वे येईली येईलीच म्हणायला लागलेत. लातूरला ह्याला विमानतळं झाले तरी बीड जिल्ह्याला रेल्वे येत नाही. ह्याच्या मागचं कारण काय? तर ह्याच्या तुम्ही दिलेले लोकप्रतिनिधी हे कुठंतरी त्या दिल्लीच्या दरबारामध्ये ज्या सगळ्यात मोठी संसद आहे ह्याच्यात कुठंतरी कमी पडतात आरडायला. का रेल्वे येत नाही बीड जिल्ह्यात? बीड जिल्ह्याला रेल्वे ही आलीच पाहिजे, ते सगळ्यात मोठं माझं टार्गेट आहे. युवकांना रोजगार भेटला पाहिजे. दर इलेक्शनला आपण बघतो हे नेता आला म्हणतंय युवकांना रोजगार मी देणार, ते पक्ष सत्ता आली ते म्हणते युवकांना रोजगार मी देणार, उद्योगधंदे आणणार. हे आहेत तेच कारखाने बंद पाडायला लागल्यात. आता पंकजाताईनं कारखाना बंद केला, बजरंग बाप्पांनी कधी बीड जिल्ह्यात पुन्हा 5 लाख लोकांनी मतदान केलं, बी डबल भेटायला येत नाहीत. हे फक्त मतापुरते लोक आहेत. ह्याचा हे राजकारण म्हणजे धंदा झालेला आहे. समाजसेवा करणं हा ह्याचा उद्देशच नाही. कधी 5 वर्षात ह्या लोक का मेले नाही का? आज तुमच्या गावातलं एखादं कुत्रं मेलं तरी भेटायला यायला तयार आहेत बजरंग बाप्पा. पण आज तुम्ही मराठा समाज पुन्हा जर अजून पडले तरी पुन्हा येणार नाहीत भावांनो. आमसारख्या सामाजिक चळवळीतला कार्यकर्ता एक, आम्ही 24 तास जनतेसाठी असतो. 86 कोटी रुपयाचे बिल जय महेशचे काढून दिले, छाती ठोकपणे सांगतो मी. आणि पुन्हा 250 रुपयाचा डिफरन्स राहिला होता 2050 रुपयांनी मंत्रालयापर्यंत आपले सुभाष देशमुख मिनिस्टर होते त्यांच्यापाशी घेतलो, सभाजी कडू होते आपले साखर आयुक्त त्यांच्यापाशी घेतलो, पण जनतेला न्याय द्याला. गोरगरीब पण शेतकऱ्यामध्ये जात नसती, शेतकरी वर्गाकडे बघायला हे तयार नाही. जे ते येत आहे आम्ही बाबू येऊ. भाजपचं सरकार आटलं, राष्ट्रवादी काँग्रेसवाले बोंबलत येत आम्ही शेतकऱ्याला हमी भाव नुसतं फक्त त्या वचनपत्रामध्ये. पण कोण हमी भाव द्यायले? सगळ्यांनी सत्ता भोगली ना, भाजपनं भोगली. आता तर उद्धव साहेब होते सत्तेत, आदरणीय अजितदादा बी सत्तेत होते, तुमचे एकनाथ शिंदे साहेब बी सत्तेत होते, आणि तो काँग्रेस बी सत्तेत होतं. अरे नेमकं मग नेमकं तो हमी भाव शेतकऱ्याला देणार कोण आहे? हे कुठतरी जनतेनं गावात नेता आल्यावर बोलायला पाहिजे. आज बीड जिल्ह्यातल्या रस्त्याची परिस्थिती तुम्ही बघत असताना बीड जिल्ह्यात प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावामध्ये रस्ता खराब आहे. नेते 5 वर्षात एकदा येतात, त्याला तर गावात आल्या आल्या तुम्ही विचारायला पाहिजे आमच्या गावचा रस्ता का होत नाही. विकास निसता विकास विकास बॅकलॉग भरायचा म्हणते. 70 वर्ष झालं भारतात, 75 वर्ष झालं भारतात स्वातंत्र्य होऊन हे बॅकलॉगच भरायला लागलेत. नेमकं बॅकलॉग काय नेमकं मला एकदा त्या जनतेनं त्या नेत्याला विचारलं पाहिजे, तुम्ही आमच्या गावचा विकास कधी करणार आहेत? जाती भांडणं लावण्याचं काम हे शरद पवार आणि देवेंद्र फडणवीस करायले. जाणीवपूर्वक बीड जिल्ह्यामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा वाद व्हायले. आमचा गावगाड्यातला गोरगरीब शेतकरी वर्ग असन, गावगाडा चलिणं मुश्किल झालंय. जातीवादाच्या नजरेतून एकमेकाकडे बघितलं चाललंय, हे कुठंतरी धोकादायक आहे भावांनो. त्यामुळं ह्या दोघायला पर्याय, हे दोघंही माझा म्हणते पंकजाताई बी योग्य नाहीत आणि बजरंग बाप्पा योग्य नाहीत. कारण तिथं दिल्लीमध्ये जायचं असन, स्वाभिमानी माणूस पाठवा, जे तुमच्या हक्काचा आहे, तुमच्यासाठी 24 तास काम करणार आहे. हे पंकजाताई परळीमध्ये पडल्या, तुम्ही ऑब्झर्वेशन केलं असन, 5 वर्ष पुन्हा त्या परळी मतदारसंघात नाही आल्या, डायरेक्ट आत्ताच आल्या. थोडंफार फिरले असते पण पुन्हा डबल आलं नाही, शेतकऱ्याचे प्रश्नासाठी आले नाही. बजरंग बाप्पा पडले, 5 वर्ष पुन्हा ते आले नाही. पण आम्ही 24 तास रस्ते होतो. 5 महिने आता मराठा समाजासाठी 25 वर्ष झालं काम करतो, 5 महिने आता आम्ही फरार होतो. जाणीवपूर्वक आमच्यावर 3-7 सारखे गुन्हे दाखल केले या शासनाने. कुठतरी मराठा समाजाची चळवळ बंद करायचं षडयंत्र देवेंद्र फडणवीसनं केलं. कितीतरी बीडमध्ये बी तुम्ही बघितलं असेल, हजारो पोरं गुन्हे दाखल झाले, 300-350 पोरं कोर्टा जेलमध्ये होते पडून. कुणी बघितलं नाही की नेत्यांनी, कोणत्या मराठा नेत्यांनी त्याची होतली. अरे तू ओबीसीच्या त्या छगन भुजबळनं तिथून येऊन बंगले बघितले, क्षीरसागराचे यायचे. बजरंग बाप्पाला का काय रस्ता माहित नव्हता का माजलगावचा? त्या पोराला भेट द्यायला, बीडच्या पोराला भेट द्यायला पाहिजे होती, माजलगावच्या पोराला भेट द्यायला पाहिजे होती का? तुम्ही त्या टायमाला तुम्हाला मराठा दिसत नाही का? आज तुम्हाला बरोबर छाती ठोकपणे असं समजायला लागलात की मराठा म्हणजे राष्ट्रवादीच. आम्ही त्या हरामखोर शरद पवार साहेब ग्रेट आहेत, त्याच्याबद्दल नाही, पण त्याची विचारसरणी जी आहे ती योग्य नाही. कारण दरवेळेस ते मराठा उमेदवार देत. आम्ही धसाला मतदान केलं, आम्ही आडसकरला केलं, बजरंग बाप्पाला केलं, अजून पुन्हा डबल बजरंग बाप्पा बोकांडी झालाय. अरे बजरंग बाप्पा चांगले आहेत वैयक्तिक, पण बजरंग बाप्पा जनतेसाठी चांगले नाही. जनतेसाठी त्यांना काय केलंय एक सांगाव. आदरणीय विलासराव देशमुखचं ह्या मराठवाड्यासाठी कार्य आहे, आदरणीय सुंदरराव साहेबाचं काम आहे. सुंदरराव साहेबांनी माजलगावला धरण केलं, कारखाने केले. विलासराव देशमुख साहेबांनी लातूर सुधरीला मराठवाड्यातला निर्णय योग्य घेतला, शंकरराव साहेबांनी केलं. शरद पवारचं साहेबांचं मराठवाड्यासाठी काय काम आहे हे शरद पवार साहेबांनी जाहीर स्टेजवर सांगावं की मराठवाड्यासाठी फक्त काही कारखानदाराला हातात धरायचे आणि राजकारण खेळायचं, जाती रंग द्यायचा आणि त्याच्या जीवावर राहायचं राजकारण आहे. विकास मराठवाड्यासाठी शरद पवारनी काय असा करून ठेवलाय हे पवार साहेबाला माझं जाहीर आव्हान आहे. कुठंतरी देवेंद्र फडणवीसनं शरद पवार साहेबांनी ह्याला लक्षात घेतलं पाहिजे. ते आता ह्याच्यामुळं बी नरेंद्र मोदी साहेबाला आणि देवेंद्र फडणवीसला जर नीट करायचं असेल, नरेंद्रजी, देवेंद्रजी आणि शरदचंद्रजी तिघाला नीट फक्त हे राजेंद्र करू शकतंय. त्याच्यामुळे बीड जिल्ह्यातल्या जनतेला माझं आव्हान आहे की तुम्ही या राजेंद्रच्या पाठीशी खंबीर राहा. 24 तास तुमच्या सेवेत हजर राहणार आहे. माझा कधी फोन बंद नसतंय, मी कधी म्हणजे जनतेच्या सेवेत कमी पडत नाही. प्रत्येक गोष्टी शेतकऱ्याचे ऊसाचे बिल असते, मराठा आरक्षण असन, दवाखान्याला रक्त पाहिजे असन, ऍक्सिडेंट कुणाचा झाला, फोन आला, कुणाचे भांडणं झाले, म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये आम्ही सक्रिय असतो. आणि आम्ही नक्कीच तुम्हाला सांगतो, मग बीड जिल्ह्यातल्या जनतेचा विकास केल्याशिवाय रेल्वे तर माझं बीडला येईनच येईन, विमानतळ सध्या यायला पाहिजे. बीड जिल्हा हा महाराष्ट्राचा एक ज्वलंत जिल्हा आहे आणि ह्या जिल्ह्याकडे जाणीवपूर्वक दरवर्षी फक्त कुठतरी भांडणं लावून फक्त त्याचा श्रेय घेण्याचं काम करतात, फक्त वापर केला जातोय, काही नाही होत. प्रत्येक तालुक्यात खेड्यात जाऊन रस्ते बघा तुम्ही. बीड जिल्ह्यातल्या जनतेला माझं आव्हान आहे, सर्व जाती धर्माच्या, मुस्लिम समाजाला आरक्षण पाहिजे, मुस्लिम समाजाला का देत नाहीत? दलित समाजासाठी का हिंदू मिलमध्ये तिथं बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक होत नाही? अरबी समुद्रात का शिवाजी महाराजांचं स्मारक होत नाही? फक्त आम्हाला दर इलेक्शनला चॉकलेट देतात काय? जाणीवपूर्वक हे करायले. दलित समाजाचा बी आहे ना गैरवापर केलाय, ओबीसी समाजाचा गैरवापर केलाय. ओबीसी मध्ये फक्त एकच जाती नाही तर ओबीसीत बी सर्व जातीत, पण कुठंतरी एकाच जातीचा फायदा या बीड जिल्ह्यात होतो. हे कुठंतरी बंद झालं पाहिजे. ह्याच्यासाठी राजेंद्र होके मैदानात उतरणार आहे. सर्व जाती धर्माच्या गोरगरिबाच्या लोकांचं कल्याण झालं पाहिजे, ही भूमिका कुठंतरी राजेंद्र होके घेऊन पुढे चालणार आहे. तरी भावांनो एवढंच बोलतो आणि सर्व जनतेला, बीड जिल्ह्यातल्या सर्व जाती धर्माच्या सर्व ज्येष्ठ लोकाला, वयस्कर लोकायला यांना विनंती की भावांनो, आज अशी परिस्थिती. दुसरा एक मुद्दा राहिला, आज बीड जिल्ह्यामध्ये एकही असं ओपन प्लेस शिल्लक ठेवून नाही, बीडला नाही, मालगाव नाही, आष्टी नाही, सर्व गिळकृत केले ना ह्या हरामखोरांनी. आज सायकल शिकायला जर लहान लेकराला जागा नाही, वयोवृद्ध लोकायला फिरायला जागा नाही, कशामुळं नाही? ह्याचे बंगले झाले त्या ओपन प्लेसवर. ही कुठतरी आवाज उठवायला पाहिजे. सगळे मी मुख गिळून गप बसते, ह्याच्या काळामध्ये तो गप बसतोय, त्याच्या काळात हे गप बसतंय, कारण हे सगळे चोर आहेत, हे शाहू नाहीत, सगळ्याच्या गांडीखाली अंधार आहे, गावरान भाषेत बोलायचं झालं तर, त्याच्यामुळे हे गप येतं. त्याच्यामुळे कुठंतरी ह्या सगळ्या गोष्टी आवाज. आज बीड जिल्ह्यात कुठं पार्किंग आहे सांगा बरं? पाच पाच मधली टोले मग बिल्डिंग आहेत. आमच्या गाड्या रोडला पोलीस धरते, तिबल सीट असल्यावर तिबल सीट गाडी ग्रामीण भागातल्या माणसात धरली जाते, पण ह्याच्या पाच पाच मधली इमारती बांधकाम परवाना नसताना सध्या बांधल्या जातात. हे कुठंतरी बंद झालं पाहिजे. सामान्य लोकाला गाड्या रोडला लावल्या, पोलीस हवा सोडतेत, कुठं हे करतेत, काय ग्रामीण भागातल्या माणसाचा काय दोष आहे? हे आवाज कुठंतरी प्रत्येक बीड जिल्ह्यातल्या सामान्य माणसाने उठविला पाहिजे. ह्याच्यासाठी मी बीड जिल्ह्यात उभा टाकतोय. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय अजेंडा घेऊन तुम्ही आता निवडणुकीमध्ये उतरलेला आहात आणि तुम्हाला काय वाटतं, बीड जिल्ह्याची निवडणूक कुठं चालली आहे?
मी बीड जिल्ह्याच्या विकासासाठी इथं उभा आहे. बीडची रेल्वे ही आली पाहिजे, ही प्रमुख मागणी. बीड जिल्ह्यामध्ये अनधिकृत बांधकामं जे झालेत, जे की कुठेही ग्राउंड नाही, वयोवृद्ध लोकांना, लहान लेकराला शिकायला नाही, महिला सुरक्षित नाहीत, कॉलेजपाशी छेडछाड होती, असे बरेच प्रश्न आहेत. त्या प्रश्नामुळे उभा आहे. आणि हे कुठेतरी जातीय रंग द्यायला चालला आहे. या दोन्ही पक्षाकडून एक जातीय रंग देऊन गावगाडा बिघडायला काम हे दोन्ही पक्ष करायलेत, म्हणून तिसरा हे मी अपक्ष त्यामुळे उभा टाकलोय.
ओके.